नमस्कार मित्रमंडळी, तर कसे आहात सर्वजण? I hope so मस्त असाल आणि मजेत असाल. तर मित्रांनो, आता मी आणि आर्यन आता मी आणि आर्यन आम्ही दोघं चाललो होतो ट्रेकिंगला. तेवढ्यात मी साहिलला कॉल लावला आणि तो बोलतो तो पण येतो, तर आम्ही त्यासाठी थांबलो आहे. आता आता येईलच तो. चला न, आता साहिल आलेला आहे. आम्ही आता आता आम्ही तिघंजणच चाललो आहोत आता ट्रेकिंगला. डोंगरापासून स्टार्ट करू ट्रॅक आपण. चला, आधी आम्ही आता आधे हिल्सवरती चाललो आहे, बरोबर? हां, चला पुढं भेटतो तुम्हाला.
तिथे हे आहे का रे?
आता आम्ही सेवन्टी फाय पर्सेंटवरती आलो आहे मित्रांनो आणि आता इथं पाऊस चालू झाला आहे. व्ह्यू बघू शकता मित्रांनो. फायनली आम्ही व तिघं पण वरती पोचलो आहोत. हॅलो बाय, आम्ही तिघं पण वरती पोचलो आहोत आता. पण आता सीन असा झाला आहे मित्रांनो की
अरे तो हँग मारतोय.
इथं काहीच नाही दिसत. सनराईजसाठी आलं पण सनराईजच नाही दिसत. एवढा धुका पडलेला आहे की समोरच्या बिल्डिंगच काय दिसत नाहीत मित्रांनो. नाहीतर हा पॉईंट एक नंबर असतो मित्रांनो, सनराईज दिसतो लय भारी याच्यात. आणि मित्रांनो वरती आता बारीक बारीक पाऊस पण पडत आहे की लई भारी वर्षाची सुरुवात झाली आहे मित्रांनो. Happy new year.
कोई नहीं होता उसका कपल रील्स लाइक पे लाइक होता है.
इथं आम्ही टाइमपास करून राहिलो, सूर्य नाही दिसून राहिला. आणि सूर्य तिकडं, सूर्याची मस्ती बघा, तो लपला आहे तिकडं ढगांच्या मागे. आणि आम्ही मगांपासून सूर्यासाठी वाट बघतोय आणि तो तिकडे ढगांच्या मागे लपलेला आहे. काय बोलणार आता मित्रांनो. आता बराच वेळ झाला आम्ही इथं आहोत, आता खालती चाललोय. तर आता चॅलेंज इथं आहे, कारण की खालती उतरताना स्लोप आहे आणि जर पाय सटकला एकदाचा, जर इकडं पाय स्लिप झाला तर डायरेक्ट खालती, काहीच मधात ब्रेक नाही आहे, फुल स्ट्रेट. तुम्ही बघू शकता, दाखव हे बघा, असं तरी हळूहळू उतरणं चालू आहे आता दमाने. चला मित्रांनो, तुमच्याशी खालती भेटतो मी.